कसे आहात सगळे? Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. भरपूर पाऊस पडतोय, मस्त पावसाळी हवा चालू आहे, सगळीकडे छान मस्त थंडगार असं वातावरण झालेलं आहे. अशामध्ये आपण गरम गरम सूप प्यायची आपल्याला तलफ होते. तर आजचा आपला सूपाचा जो हिरो आहे तो आहे टोमॅटो. सिंपल असं नेहमीचं टोमॅटो सूप करून पाहूया मग त्याची रेसिपी. चला तर मग आपण यम्मी रेसिपीला मस्त गरम गरम सूप बनवायला सुरुवात करूया. टोमॅटोचं सूप करतोय त्याच्यामुळे मी सुरुवातीला 3 टोमॅटो घेतले आहेत. छान वाटतं प्यायला. तर त्याची 2 पद्धतीने 3 पद्धतीने आपण करू शकतो. एक तर कुकरला लावून टोमॅटो आधी उकडून घेऊ शकतो किंवा तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा 2-3 मिनिटात छान टोमॅटो शिजून निघतात. पण आता आपण जे करतोय ते मी तुम्हाला पॅनमध्ये दाखवणार आहे, कढईमध्ये दाखवणार आहे. टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण ते चिरून घेऊया. त्याच्या साधारण मोठ्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. जेव्हा तुम्ही पावसाळ्यामध्ये सूप करायला घ्याल तेव्हा चेक करा की आतमध्ये टोमॅटो किडका तर नाही आहे ना. बरेचदा पावसामध्ये ओला होऊन आतमध्ये बुरशी तरी लागलेली असते किंवा कीड तरी लागलेली असते, तेव्हा तुम्ही ते चेक करूनच घ्या. आता आपण हा टोमॅटो छान चिरून झालेले आहेत. कढई तापलेली आहे, थोडंसं बटर टाकूया आपण आणि बटर बरोबरच थोडंसं तेलसुद्धा त्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे, अगदी थोडं. कायम लक्षात ठेवा, तुम्हाला जेव्हा बटरची कुठलीही गोष्ट करायची असेल तर त्याच्याबरोबर थोडंसं तेल टाकायचं, नाहीतर पूर्ण बटर जळून जातं. आता हे टोमॅटो आपण आतमध्ये टाकूया. आता टोमॅटो जरा आंबट असतो, तो बॅलन्स होण्यासाठी थोडासा आपण कांदा टाकायचा. कांदा थोडासा गोडसर असतो, त्याची चव पण छान एकदम बॅलन्स होते आणि चवीलाही चांगला लागतो. खूप कांदा नाही घालायचा, अगदी छोटासा एखादा कांदा आपण त्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर टोमॅटो सूपमध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं बीट, त्यांनी कलर पण छान येतो लालसर आणि हेल्दी पण असतं बीट, म्हणून अगदी थोडंसं बीट घालायचं आहे. आणि त्याबरोबर आपण गाजरसुद्धा टाकूया, ते सुद्धा थोडंसं गाजर घ्यायचं आहे, म्हणजे आपलं सूप हेल्दीसुद्धा होईल. हे टाकून झालेलं आहे. साधारण 10 ते 12 मिरे मी घेतलेले आहेत, ते पण त्याच्यामध्ये टाकते. मिऱ्यामुळे तिखटपणा पण येतो आणि सुंदर छान अशी टेस्टी चव येते. आता या सगळ्या गोष्टी परतून घेऊया आपण आणि वाफ येण्यासाठी झाकून ठेवायचे आहे. त्याआधी मी चवीपुरतं मीठ घालणार आहे.
थोडंसं शिजल्यानंतर मी पाणी टाकणार आहे. अगदी थोडं टाकायचं आहे आत्ताला, कारण ते एकसारखं, कारण गाजरालाही जरा वेळ लागतो आणि कांदा आहे, बीट आहे, ते एकसारखं छान शिजायला जरा वेळ लागणार आहे, म्हणून 5 मिनिटं आपण झाकून ठेवूया. 5 मिनिट झालेले आहेत, पाहूया शिजलंय का ते. छान टोमॅटो शिजलेले आहेत ते पहा. आता मी काय करते, गॅस बंद करते आणि हे पूर्णपणे गार करून घेते. आता हे सर्व गार झालेलं आहे, मी मिक्सरमधनं बारीक करून घेते. बारीक करत असताना जर तुम्हाला गरज लागली तर थोडंसं पाणी टाकू शकता तुम्ही. आता आपण गाळून घेऊया, म्हणजे थोडंसं साल वगैरे असेल किंवा बिया असतील त्या गाळल्या जाणार नाहीत, वरच्यावर राहतील. त्याचा वापर तुम्ही इतर भाज्यांमध्ये सुद्धा करू शकता, टाकून देण्याची गरज नाहीये. आता आपली छान पेस्ट तयार झालेली आहे. मी परत एकदा कढईमध्ये टाकलेलं आहे सूप करायला. थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी पाणी टाकणार आहे. आता आपण पाणी तर टाकलेलं आहे, पण ते जर एकसारखं एकजीव होण्यासाठी थोडंसं कॉर्नफ्लॉवर पेस्ट आपण करून घ्यायची आहे. कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 1 चमचा आणि पूर्ण एकजीव करून त्या आपल्या सुपामध्ये टाकायचं आहे. गरज नाही, कुणी टाकतं कुणी नाही, आपण टाकून घेऊया. ही पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण सुपामध्ये टाकूया. आता सुपाचा रंग थोडासा लालसर आलेला नाही आहे, आपण गाजर घातलेला आहे त्यामुळे, पण विकतच्या जेव्हा तुम्ही हॉटेलमध्ये खाता तेव्हा तो आपल्याला लालबुंद याच्यासाठी दिसतो की ज्याच्यामध्ये प्युरी वापरलेली असते टोमॅटोची किंवा सरळ खाण्याचा लाल रंग टाकलेला असतो. पण आपलं हे घरगुती सूप आहे त्यामुळे अगदी लाल चुटूक रंग येईल असं नाही. आपण गाजर वापरल्यामुळे थोडासा कमी लाल येतोय, पण काही हरकत नाही, चवीला सूप छानच लागणार आहे. आता हा छान उकडी येऊ दे याला. थोडीशी चव बॅलन्स होण्यासाठी साखर टाकूया. आता टोमॅटोचे 2 प्रकार असतात, एक गावरान टोमॅटो असतो आणि आपला आजकाल जो मिळतो तो. पण गावरान टोमॅटोमध्ये आंबटपणा जास्त असतो, तर तुम्ही टोमॅटोचा कुठला प्रकार घेताय त्याप्रमाणे तुम्ही साखर किंवा इतर जिन्नस ठरवा किती कमी जास्त प्रमाण करायचं आहे. कारण आत्ताचे जे टोमॅटो आपल्याला मिळतात ते दिसायला एकदम छान असतात, पण आंबटपणाला इतके नसतात. पण गावरान टोमॅटो मस्त आंबट असतात.
Tomato soup आता तयार झालेला आहे. मी आता सर्व करून घेते. आता आपण यामध्ये बटर टाकूया थोडंसं, किंवा तुमच्याकडे क्रीम अवेलेबल असेल तर क्रीमसुद्धा टाका. त्यानंतर गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकूया थोडीशी. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी थोडीशी मिरेपूड टाकायची, अगदी कळत नकळत, कारण आपण आधी मिरे टाकलेले आहेत. तयार आहे खाण्यासाठी टेस्टी असं टोमॅटो सूप. तुम्ही एन्जॉय करा, करा ही रेसिपी, टेस्टी आहे, हेल्दी आहे. अतिशय चवदार आणि टेस्टी गरमागरम आपलं टोमॅटो सूप तयार झालेलं आहे. नक्की करा, पावसाळ्यात तर कराच, पण 12ही महिने तुम्ही हे सूप करू शकता. आजारी लोकांना तर हे या सूप पिण्याने खूप एनर्जेटिक वाटतं. त्यामुळे आजारी असताना म्हणा किंवा तुम्हाला एनर्जेटिक वाटण्यासाठी हे सूप आपण नेहमीच करू शकतो. त्यामुळे नक्की करून पहा आणि नक्की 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 करायला विसरू नका. राधा रसोईघर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमचे कमेंट्स करा. Thank you very much.